विकासक तुकाराम दुधे यांची लाखो रुपयांची फसवणूक. पनवेलमधील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक तथा विकासक तुकाराम दुधे यांची 55,29,000 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात फजल रेहमान गुलाब नाबी अन्सारी, राहणार बाळापूर, जिल्हा अकोला आणि महाजनको कंपनीचे अभियंता यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फजल अन्सारी याने त्याच्या मेसर्स साई अँड फॉन्ड ट्रान्सपोर्टिंग कंपनीला महाजनको पारस या औष्णिक ऊर्जा प्रकल्पामध्ये टेंडर मिळालं असून टेंडरच्या अनुषंगाने कंपनीने एकूण 1,85,39,207 इतकी रक्कम भरलेली आहे असं सांगितलं आणि तेवढ्या रकमेच्या महाजनकोच्या पावत्या दाखवून तुकाराम दुधे यांच्याकडून कंपनीमध्ये 30% भागीदार म्हणून 55,29,000 रुपये मेसाई ॲश पॉन्ड ट्रान्सपोर्टिंग कंपनीच्या बँक खात्यावर स्वीकारली. त्यानंतर आरोपीने डिसेंबर 2023 ते जानेवारी 2024 या कालावधीमध्ये महाजनकोमधून 419 रुपये दराने राखाडी विकत घेऊन ती पुढे 540 रुपये या दराने विक्री करून एकूण 9246 मॅट्रिक टन राखाडी विकली आणि दुधे यांनी गुंतवलेल्या रकमेवरती कमाई करून आणि तसे करण्यासाठी महाजनको कंपनीचे अभियंता यांनी खोट्या पावत्या, इतर कागदपत्रे बनवून देऊन त्याद्वारे दुधे यांचा विश्वास संपादन केला आणि गुंतवलेली रक्कम 55,29,000 रुपये आणि त्या बदल्यात कोणताही मोबदला न देता दुधे यांची फसवणूक केली आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.